गंगापूर शहरात नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने अनेक नाट्यमय घडामोडी घडत असून राजकीय घडामोडींनी वेग घेतला आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांचा भाजपात पक्षप्रवेश झाला. यानंतर पुन्हा या पदाधिकाऱ्यांची ठाकरे गटात घरवापसी झाल्याचं चित्र दिसून आलं. या नाट्यमय घडामोडींची सध्या गंगापूरच्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे.
आठवड्याभरापूर्वी काही जणांना, शिवसैनिकांना फसवून भारतीय जनता पार्टीमध्ये नेण्याचा प्रयत्न झाला होता. खरं तर ते मनाने गेले असावे असं आम्हाला त्यावेळेसच वाटलं नव्हतं, परंतु त्यांची एक प्रकारे फसवणूक झाली. पुन्हा चार दिवसात ते वापस आले. सुबह का भूला शाम को घर पे आया तो उसको भूला नहीं कहते, या हेतून माननीय खैरे साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांना आम्ही माफ केलं आणि यांचं नेतृत्व करणाऱ्या अविनाश पाटलांची उमेदवारी मान्य शिवसेना नेते चंद्रकांत खैरे साहेबांनी जाहीर सुद्धा केली.
जाहीर केली.
संघटना म्हणून, शिवसेना म्हणून पुन्हा एकदा गंगापूर नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्याचे सगळे मिळून प्रयत्न करू.
अध्यक्ष उमेदवार आपले अविनाशच आहे. अविनाशचं नाव आधीच डिक्लेअर झालं होतं, परंतु कुठेतरी गडबड झाली होती. पण आता मात्र त्या ठिकाणी तर सन्मानाने आलेला आहे आणि काही चूक झाली तर माफी पण मागितली. पण आता प्रत्यक्षात त्या ठिकाणी आम्ही अविनाशलाच तिकीट त्यावेळेसही दिलं होतं आणि आत्ताही दिलेलं आहे नगराध्यक्ष पदाचा.
ठीक आहे, चला.
बरोबर.